प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. कृषी उत्पन्न बाजार समिती विकासाची कामधेनू असून सभापती अतुल लोखंडे यांनी पारदर्शी कारभार केलाय आणि शहाऐंशी लाखांचा नफा मिळवून दिलाय, तर कोळगाव उपबाजार विकासासाठी प्रयत्न केलाय, असे गौरवोद्गार कर्मयोगी कुंडलिकराव जगताप कुकडी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार राहुल जगताप यांनी बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत काढलेत. कांदा अनुदान आणि इतर प्रकरणी निलंबित सचिव दिलीप डेबरे यांना कायमस्वरूपी बडतर्फ करणं, तसेच लिंबू खरेदी लिलाव पद्धतीनं सुरू करण्यासह कोळगाव येथील उपबाजार विकास कामे करून भुसार आणि कांदा खरेदी करण्याचा, तसेच देवदैठण येथे भुसार, कांदा, शेळी मेंढी उपबाजार सुरू करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. बाजार समितीची सभा रविवारी पार पडली. अतुल लोखंडे यांनी अहवाल प्रसिद्ध करून मोठ्या प्रमाणावर सभासदांना आमंत्रित करत बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी, बाजार समिती आणि तालुक्याच्या विकासासाठी अनेक विषयांना स्पर्श करत भविष्यात उत्पन्न वाढवण्याचे मार्ग शोधण्यासाठी समिती काम करणार असल्याचा मानस लोखंडे यांनी व्यक्त केला. कांदा अनुदान घोटाळ्याप्रकरणी तत्कालीन प्रशासक आणि अन्य अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी टिळक भोस यांनी केली.
श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीची एकविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आत्ताच आपल्या तालुक्यामध्ये कापसावरती काम करण्यासाठी दोन जिनिंग जिनिंग मिल झालेले आहेत. त्यातून कापसाचा प्रश्न काही अंशी सुटण्यासाठी निश्चित स्वरूपात मदत होईल. मात्र उर्वरित जो शेतीमाल आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा कांद्याचा आणि विशेषतः लिंबाचा आहे की आपल्या तालुक्यातील का लिंबू आणि कांदा हा अतिशय चांगल्या उत्कृष्ट गुणवत्तेचा आहे आणि त्याला आपल्या भारतासह जागतिक बाजारपेठेत ही एक चांगली मागणी आहे. त्या दोन्ही पिकासाठी आपण एक अतिशय चांगलं जागतिक स्तरावरचं मार्केट उभं करण्याच्या दृष्टीने श्रीगोंदा बाजार समितीचं आमचे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी विशेष असे प्रयत्न करतायत. वेळेच्या आणि पैशाच्या खर्चात बचत करण्या बचत होण्यासाठी आपण प्रत्येक गावापासून पंधरा किलोमीटर अंतरावरती श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपबाजार असावं या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीने आपल्या श्रीगोंदा शहरात मुख्य बाजार, काष्टीला उपबाजार, चिंबळ्याचा एक आपला उपबाजार आहे. त्यानंतर देवदैठण या पश्चिम भागातील सर्व गावांसाठी अतिशय महत्त्वाचं असं देवदैठण गाव आहे. त्या गावातही एक उपबाजार सुरू करण्याबाबत बाजार समितीची कारवाई चालू आहे. त्याचप्रमाणे कोळगाव या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची वीस एकर जमीन त्या ठिकाणी आपण मिळून त्या ठिकाणी कांदा आणि भुसारचं कांद्याचं जागतिक स्तरावरचं मार्केट आपण कोळगावला सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आणि गोगरगाव गोगरगाव या ठिकाणी एक आपला उपबाजार आहे, त्याही ठिकाणी उद्याच्या काळात उपबाजार सुरू करत आहोत. म्हणजे श्रीगोंदा असन, काष्टी असन, चिंबळा, देवदैठण, कोळगाव आणि गोगरगाव हे जर सर्व उपबाजार आपले ॲक्टिव्हिटी झाले, त्या ठिकाणी व्यापारी आले, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल विकण्याची चांगली व्यवस्था झाली तर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला आपण उत्पादित केलेला माल पंधरा किलोमीटरपेक्षा कमी अंतरावर विकणे विक्रीची व्यवस्था आपल्या बाजार समितीकडून होताना दिसत आहे. पूर्वी बाजार समितीचा उत्पन्नाचा मुख्य सोर्स हा शेतीमालावरच्या व्यवहारावरती जो सेस मिळायचा त्या सेसवर आपला बाजार समितीचा सर्व कारभार चालत होता. मात्र नियमनमुक्त झाल्यामुळं फळे भाजीपाला असेल यावरचा सेस बाजार समितीला मिळत नाही आणि आपल्यापासून नगर असन, सोलापूर असन, त्याचप्रमाणे कोल्हापूर असन किंवा बाहेरच्या मार्केटला शेती शेतकरी डायरेक्ट माल विकायला जातात आणि त्यामुळं आपल्याकडं काही अंशी माल खरेदी विक्रीसाठी कमी येतो, त्यातून सेसचं मोठ्या प्रमाणात आपलं उत्पन्न कमी होताना दिसतंय. मात्र त्याही परिस्थितीत आपण काही अंशी आपण काही व्यापारी तत्वावरती उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टीने क कमर्शियल वापर जागेचा क करता येतो का त्याबाबतही आपला विचार विनिमय चालू आहे. त्यासाठी अत्यावश्यक असलं शॉपिंग कॉम्प्लेक्स आपण करून त्यामधून उत्पन्न वाढीसाठी बाजार समितीचे प्रयत्न आहेत. श्रीगोंदा तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांची संस्था आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबत काम होणं अपेक्षित आहे. मग त्यामध्ये फक्त शेतीमाल घेणं आणि विकण्याची व्यवस्था करणं हाच एक उद्देशपेक्षा शेतकऱ्यांसाठी ज्या काही आवश्यक योजना असतील तेही राबवण्याबाबत बाजार समिती या ठिकाणी काटेकोरपणे पालन करत आहे. आत्ताच्या आमच्या एक वर्षभराच्या कार्यकाळात आमचे सर्व संचालक मंडळ असेल, सर्व आमचे नेते मंडळी असतील, सर्व व्यापारी असतील, हमाल मापाडे असतील, विशेषतः करून आमचे सर्व अधिकारी कर्मचारी असतील, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव यांच्याकडून आम्हाला सर्व कामकाजामध्ये विशेष असं सहकार्य झाले आणि त्याच्यातून आम्ही कामकाज चांगलं केलंय असं आम्ही केलेल्या कामकाजाहून आपण सर्वांनी निरीक्षण नोंदवले. तसंच इथून पुढच्याही काळात याहीपेक्षा अधिक चांगलं काम करण्याचा आमचा सगळ्यांचा निश्चित स्वरूपात प्रयत्न असून श्रीगोंदा तालुक्यातील सहकारी संस्था किंवा तालुक्याची एक संस्था म्हणून या संस्थेमुळं श्रीगोंदा तालुक्याच्या नावलौकिकात निश्चित स्वरूपात भर पडेल अशा पद्धतीचं आमच्या सगळ्यांकडून काम होईल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
आज श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा होती. सभा अत्यंत चांगल्या वातावरणात आणि खेळीमेळीमध्ये वा पार पडली. मात्र श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागच्या वर्षी कांदा अनुदानामध्ये जो काही कांदा अनुदान घोटाळा झाला त्या घोटाळ्याच्या अनुषंगाने श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे सचिव आहेत त्यांना बडतर्फ करण्याची मागणी आज या ठिकाणी मी केलेली आहे. कारण या सचिवांमुळे या बाजार समितीच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणावरती घट झालेली आहे आणि बाजार समितीचं करोडो रुपयांचं नुकसान या सचिवामुळे झालेलं आहे. त्यामुळे या सचिवांना निलंबित करून जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये महिन्याला पगार देण्याऐवजी त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करावं, जेणेकरून त्यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये महिन्याला पगार देण्याची गरज पडणार नाही, अशा पद्धतीची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सगळ्यात महत्त्वाचा उत्पन्नाचा स्रोत जो आहे तो म्हणजे काष्टीचा उपबाजार. या काष्टीच्या जनावरांच्या बाजारामध्ये महिन्याला लाखो रुपये उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळतं, मात्र त्या अनुषंगाने ते पाहिजे तेवढ्या सुधारणा अजूनपर्यंत या बाजारामध्ये झालेल्या नाहीत, तर त्या सगळ्या सुधारणा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काष्टीमध्ये काही लोक बेकायदेशीरपणे जनावरांच्या नावाखाली, पार्किंगच्या नावाखाली बेकायदेशीर वसुली करतात, ती वसुली देखील थांबली पाहिजे. त्याचबरोबर श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये लिंबाचा व्यापार चालतो, पाच सहा व्यापारी लिंबाचा व्यापार बाजारामध्ये करतात, बाकी इतर प्रत्येक गावामध्ये लिंबाचा व्यापार होतो. मात्र लिंबाच्या पाठीमागे जो काही उत्पन्न सेस मिळणं बाजार समितीला अपेक्षित आहे तो सेस मात्र श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत नाही. आतमध्ये जे गाळे बांधलेले आहेत त्या गाळ्यांच्या डिपॉझिटचा तपास नाही. बाहेर जे गाळे आहेत त्यांना फक्त दीड हजार रुपये भाडं होतं, आता तीन हजार रुपये भाडे, ते भाडे ते भाडं कमीत कमी म्हणजे पोट भाडे करून येऊन ते सात आठ हजार रुपये महिन्याला भाडं घेतात, कृषी उत्पन्न बाजार समितीला मात्र तीन हजार रुपये देतात. तीही बाब या ठिकाणी मांडलेली आहे. त्याचबरोबर घोगरगावमध्ये जो उपबाजार आहे त्या उपबाजाराचं उत्पन्न कशा पद्धतीने वाढलं पाहिजे तो एक अत्यंत महत्त्वाचा विषय. नवीन उपबाजार कोळगावमध्ये सुरू होतोय, त्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही, ते काम पूर्ण व्हावं, तिथेही बाजार सुरू व्हावा. चिंबळ्याचा झालेला उपबाजार बंद झालेला आहे, तो बाजार कशा पद्धतीने पुनर्जीवित करता येईल. श्रीगोंदामध्ये आता फळांचा बाजार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाला आहे. डाळिंब असेल, द्राक्ष असतील, त्याच्याबरोबर पेरू असतील किंवा इतर फळं असतील, या फळांचा देखील बाजार श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरू व्हायला पाहिजे. त्याचबरोबर श्रीगोंदा तालुक्यातून दररोज प्रत्येक गावातून शेकडो गाड्या या गुलटेकडी मार्केट यार्डला भाजीपाल्यासाठी जातात, तर भाजीपाल्याचा सुद्धा मार्केट श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीने सुरू केलं पाहिजे, जेणेकरून बाजार समितीचं उत्पन्न वाढेल. अशा अनेक सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर काही अभ्यास दौरे करून जिथं जिथं चांगल्या पद्धतीच्या आदर्शवत बाजार समिती महाराष्ट्रामध्ये आहेत त्या बाजार समितींना भेटी देऊन तिथं संचालकांना तिथून काय काय शिकून घेता येईल आणि आपल्या श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचं बाजार उत्पन्न कसं वाढवता येईल या दृष्टीने आज मी काही मागण्या मांडलेल्या आहेत. आताचं जे संचालक मंडळ आहे ते सकारात्मकपणे काम करतंय, परंतु उत्पन्न वाढण्याच्या अनुषंगाने त्यांना आणखी ताकदीने काम करावं लागेल, त्याशिवाय श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचं उत्पन्न वाढणार नाही. अन्यथा मागच्या संचालकांसारखं बाजार समितीचं उत्पन्न एक कोटी आणि खर्च एक कोटी दहा लाख रुपये आणि आठ दहा लाख रुपयांनी बाजार समिती दरवर्षी तोट्यात राहायची, मात्र यावर्षी उत्पन्न थोडंसं वाढलेलं दिसतंय, त्यामुळे बाजार समितीच्या संचालकांचं देखील मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. मात्र जर सगळ्यांनी कसोशीने प्रयत्न केले आणि खरोखरच उत्तम प्रशासक म्हणून सभापती अथवा संचालक मंडळाने मन लावून काम केलं तर श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीला कमीत कमी वर्षाला पाच कोटी रुपये एवढं वार्षिक उत्पन्न मिळू शकतं. यासाठी सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे आहे.
त्याचबरोबर काष्टी येथील समिती वगळता इतरांच्या कर आकारणीवर आक्षेप घेत ती बंद करण्याची मागणी करत उपबाजारांचे उत्पन्न वाढवण्यासाठी उपाययोजना करण्याचीही मागणी टिळक भोस यांनी केली. यावेळी बाबासाहेब इथापे, बाळासाहेब नलगे, बाळासाहेब गिरमकर, महेश तावरे, ॲडव्होकेट विठ्ठल काकडे, राजेंद्र म्हस्के, प्रशांत ओगले, अजित जामदार, शंकर भुजबळ, हनुमंत जगताप, शांताराम पोटे यांनी आपले विचार मांडले. अहवाल वाचन प्रभारी सचिव राजेंद्र लगड यांनी केलं. तर यावेळी केशव मगर, हरिदास शिर्के, लक्ष्मण नलगे, विजय मुथा, नितीन डुबल, रामदास झेंडे, अशोक नवले यांची उपस्थिती होती. सर्वांचे आभार महेश दरेकर यांनी मानले. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.